भारतीय जनता पक्षाच्या आमदार राहिल्या आहेत अतिशय थोड्या मतांनी त्या ठिकाणी त्या परत निवडून येऊ शकल्या नाहीत त्यामुळे पक्षाच्या प्रती त्यांचं समर्पण आहे आणि मला विश्वास है कि आता है। आहे की आत्ता माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना पूर्ण मदत त्या करतील तशी चर्चा देखील त्यांच्याशी माझी झालेली आहे आणि त्यांनी मला आश्वस्तही केलं आहे की सगळी क्षमता हा उमेदवार निवडून आणण्याकरता त्या लावतील इंडिया आघाडीला कुठेतरी घसरली आहे त्याचा धसका त्यांनी घेतलेला दिसतोय आणि निवडणूक आयुक्तांची ते भेट घेत आणि आकडेवारी करावी अशी चिंता त्यांना काय झालं की आत्तापर्यंत ते आपल्या पराभवाचं खापर हे वर फोडायचे पण आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर वर खापर फोडता येत नाही हे लक्षात आल्यानंतर आता पराभवाचं कापर कोणावर फोडायचं याकरता नवीन बहाणे शोधण्याचा प्रयत्न चाललेला आणि त्यातलाच एक भाग म्हणून ते भेटतात ठाकरे जिल्हा प्रमुख नाशिकचे त्यांच्यावरती तडीपारीची नोटीस त्यांना पाठवली गेली आहे कुठेतरी मला प्रचारापासून वंचित ठेवायचंय आणि मला याची कल्पना नाही मला कल्पना नाही